Good morning. आता मी जात आहे माझ्या ट्युशनला, कारण आज पण मला टाईम नाही भेटला सकाळी घरी ब्लॉग स्टार्ट करण्यासाठी. तर मी ते ॲटोमध्येच करत आहे. तर आम्ही तिथे गेलो. मला आज ॲटोवाल्यांनी खूप वेळ केला. त्यानंतर लगभग 12 वाजता आमची ट्युशन वगैरे सुटली आणि नंतर मी परत ॲटोनेच घरी आली. आज आम्ही कॉलेजमध्ये नाही गेलो, कारण ग्रुपवर कोणताच मेसेज नाही आला. तर त्यामुळे आम्हाला वाटलं की कॉलेजमध्ये कोणी येत असेल नाही, म्हणून आम्ही गेलो नाही. बघा, डुगून चप्पल फेकली. बघू काय करता येते ती. चप्पल कोण फेकली?
काकू, काकू.
काय काकू? काय? चप्पल कोण फेकली ना?
कोणती?
हिची.
कुठे?
खाली होती ना.
आणली का?
हो.
काकू खाऊ.
काकू सोबत गेली होती.
कोणते?
काकून खाऊ दिला मग.
आता वाजले 7. आता मी, काकाजी आणि Duggu बाहेर जाणार आहे. मला नाही माहीत कुठे जायचं आहे, तर बघू.
नाही नाही पळत, नाही पळत, चांगलं तर आवाज आहे. अरे काय करते? हळूहळू.
नंतर काकाजींनी आम्हाला मॉलमध्ये नेलं होतं फिरण्यासाठी. तर आज इंडिपेंडन्स डे आहे, तर इथे यांचं वाजवणं वगैरे सुरू होतं आणि इथे खूप जास्त गर्दी होती. त्यानंतर आम्ही थोडंसं मॉल वगैरे फिरलो, वर वगैरे नाही गेलो, बस खालीच फिरलो. इथे आम्ही कपड्यांच्याच तिथे गेलो. त्यानंतर आम्ही सगळे कपडे वगैरे बघितले आणि सोबतच आम्हाला तिथेच बाजूला एक शू कलेक्शन पण दिसलं होतं, तर आम्ही ते शू कलेक्शन पण बघितले. तसं तर आम्हाला काही घ्यायचं नव्हतं, पण आम्ही तरीही फिरलो. आता गेलो होतो म्हणून फिरलं. आणि इथले शू तुम्ही बघू शकता. Duggu या स्टॅच्यूला खूप जास्त भीत होती. तिला काकाजीनी मग कडेवर घेतलं आणि ती माहीत नाही का पण या स्टॅच्यूंना खूप भीतो, शायद त्यांना डोळे वगैरे नाही राहत म्हणून. त्यानंतर आम्ही असंच खाली वगैरे फिरलो. आणखीन खाली गेलो तर तिथे हे मार्केट वगैरे होतं, भाजीपाला वगैरे होतं. तिथनं आम्हाला जे जे लागलं आम्ही ते ते घेतलं. आणि त्यानंतर आम्ही गेलो स्नॅक्स सेक्शनमध्ये.
इथे डुग्गूनी तर खूप मोठा लॉलीपॉपच घेऊन घेतला होता. तर आम्हाला तो तर घ्यायचा नव्हता, कारण इथे खूप जास्त महाग होतं सगळे काही. तर जे जे काकाजीला वाटलं ते ते काकाजीने घेतलं आणि इथे बेसन वगैरे जे काही आहे ते सगळे काही काकाजी घेत. त्यानंतर आम्ही जे पण घेतलं त्याचं पटापट बिल केलं आणि घरी नाही गेलो, कारण आम्हाला आणखीन थोडं मार्केटमध्ये काम होतं. जसं की आता तुम्ही बघू शकता आम्ही काय काय घेतलं. तर हे बघा, हा तो मॉल आहे जिथे आम्ही गेलो होतो. आम्ही गाडी पलटून आलो म्हणून असं वाटतं आहे खूप दूर होतं. त्यानंतर आम्ही इथनं फुलं वगैरे घेतले, कारण आज janmashtami सेलिब्रेशन करणार होतो आम्ही. फुलं घेतल्यानंतर जे सामान राहिलं होतं ते काकाजी इथनं दुकानमधनं घेत होते. Duggu आणि मी आम्ही बाहेरच थांबलो होतो, कारण हजारदा गाडीवरून उठा मग बसा आणि त्यात Dugguला खूप प्रॉब्लेम होतो. एक तर तिला फोड वगैरे आले, तिला फिरण्यासाठी न्यायचं म्हणून काकाजींनी आम्हाला बाहेर नेलं होतं. त्यानंतर काकाजी इथे जे पण सामान राहिलं होतं सगळं काही घेत होते. तुम्ही बघू शकता काकाजीच्या हातात एक लिस्ट आहे. Duggu इतक्या दिवसाची बाहेर नाही गेली म्हणून ती खूप जास्त चिडचिड करते आहे, तर म्हणून आज काकाजी तिला बाहेर घेऊन गेले. तसं ते तिला डीमार्टमध्ये जायचं होतं, पण जर ती डीमार्टमध्ये गेली तर ती खूप जास्त मस्ती करते आणि इकडे तिकडे धावते, तर आम्हाला भेटत पण नाही. तर म्हणून आम्ही डीमार्टमध्ये नाही गेलो. आणि येताना आम्ही कृष्णाचा पण एक ड्रेस घेतला होता, तुम्ही बघू शकता. मग काकाजीने इथनं थोडेसे आलू वगैरे घेतले आणि नंतर
साठी पाळणा काढला, हिला न सांगता हिने कृष्णाला उचललं, पाळण्यात आणलं आणि झोका पण देत आहे. हे आज नवलच केलं हिने.
तेच कसं ठेवावं लागते Duggu? हे कोण ठेवलं? कोण ठेवलं हे?
मी ठेवलं म्हणा मी.
हिला माहीत कसं का माहीत कृष्णाच ठेवावं लागतं म्हणून. हे तुला कोण सांगितलं? इथं कायची तयारी सुरू आहे?
कृष्ण जन्माची.
दे उचल उचल.
आता मग
हा चल घे. आहे Dugguने इथे कृष्णाचं गेटअप केलंय.
दरवर्षी करतो.
हां, दरवर्षी करते म्हणते. झोप येऊन राहिली का?
आता
आता
आता मी ईशा बन्नी हाय.
मी कृष्णा बनली आहे. आता 12 वाजणार वाजणार आहे.
आता बा बासन हाय.
मी
हे घालला बाबा काय करत आहे? अरे बाप. हा, हा. ह्या घे, ह्या घे, ह्या घे. ह्या घे ना, इथं आहे ना. ह्या घे ना, ह्या घे ना. हा, टाक.
अरे इकडे येऊन Duggu.
हा, बस. पाणी टाका थोडीशी. हा, हे टाका. बस. पाणी टाका.
Happy janmashtami म्हणणं डुग्या. हॅपी janmashtami.
हो, हो.
जन्माष्टमी.
कुडक्यातच ठेवून देत जाते डब्बी.
हो.
मोठी होऊन गेली.
आता हे कपडे
कपडे घालून. जाऊन दे.
असू का? वाजले 12? काय मोबाईल
नाही.
आ?
1:59 मिनिट.
हे हार घालून.
हा.
बस.
काना.
वाजले.
वाजले. ठोक आणले. हा.
हा. ते मग घाला टोप. ते टोप बसत नाही, टोप काढून टाका.
थांब रे, भाऊ तसं नको.
बसवा.
थांब.
हाती घोडा पालखी.
कन्हैयालाल.
जय कन्हैयालाल. हो. हे लाव. फुल खूप घाई झाली आहे. करंजी घ्यायची.
घे, खा.
घे घे. अप्पा. मुरारी की गले में बैजंती माला.
हां, म्हण.
दुसरं कोण?
घे बाबा.
दीदी.
हां हां.
Good night.
good नाही.
आपण
आता आम्ही जेवण करतो, Duggu चेंज वगैरे करते. आता आपण भेटूया उद्या. Good night.